कसं आहे उन्हा तानाचं, सकाळनं उठू वाटत नाही गारट्या गुरट्याचं. मग खाया पियाला होती दुपार. तर चला, मी बाजरीच्या भाकरी करायला लागली या. छकुल्या, मिठाचं आण ग, बाजरीच्या भाकरीत मीठ टाकायचंय. मीठ संपले, आता मीठ आणायला लागेल बघ दुकानात. तर बाजरीच्या भाकरीत मीठ कोण कोण टाकतं तेवढं कमेंट मध्ये सांगा. मी तर टाकायला लागली बघा.
आणि मम्मी, तू त्या दुसऱ्या भाजीत मीठ टाकलंय का?
कोणच्या?
हा.
मग काय केलंय, बिगर मिठाची भाजी तर करेल का मी बळत तर. तर हे बघा, मी असं पीठ मळून घेते आणि तुम्हाला एक विषय मला बोलायचंय. भाकरी काय सगळ्यांनाच येते ते, पण भाकरी करत करत म्हणलं एक व्हिडिओ तर होईन. काय करावं, व्हिडिओला टाइम सुद्धा भेटना झालाय करायला. मग असंच काहीतरी काम करताना व्हिडिओ करायला बरं पडतं या. आज काय पुरींला सुट्टीच आहे. म्हणलं स्वयंपाक बी होईल, व्हिडिओ बी होईल आणि तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची ती बी होईल. साईडला ठेवते की हे पीठ. महिना 2 महिने झालं, आता माझ्या मागचं टेन्शन गेलंय बघा. आणि टेन्शन गेल्यापासून जरा भूक बी लागते आणि घरातली कामं बी होते ते, त्याच्यामुळं व्हिडिओला काय टाइमच भेटत नाही. आणि टाकलं म्हणजे एका दिवशी 3-3 4-4 व्हिडिओ.
खरं तर ज्योतिताईला काम नाही काय नाही, सारखं इथं येऊन बसणार. मग वाटायचं आपण आपल्या इथं आल्यावर आपण तर काय ज्योतिताईला उपाशी ठेवत नाही, पण त्यांच्या घरी त्यांच्या महाग दोन लेकरं, त्यांच्या आईबाप आहे ती, त्यांचं कसं काय? बऱ्याच जणांना वाटतं की ज्योतिताईच्या आईबापांना त्यांचा भाव बघत नाही तर करत नाही तर बघते ती मस्त सगळी. पण सासरा आमचा लय दारू पितो, लय दारू पितो, दिलेलं पैसे का नाही घरात देत नाही तर, घरात देत नाही, दारू पिऊनच असंच उडवतंय.
गरम झालाय.
अडचणीच्या टायमाला सगळेजण बघतात, पण ह्या लोक काय करतात, ज्योतिताई त्यांच्या आईबाप अडचणी सांगत नाही, ते नुसतं पैसा मागायचं. मग त्या पैशाचं काय केलं हे ते, मग आपण पैसे देतो म्हणजे असं नसतं ना की आपण त्याचा लगेच त्यांना हिशोब मागायचा. मग असं आहे, सगळेजण करते ते, सगळेजण बघते ते, पण त्यांना तसं वाटतं की कुणी करतच नाही आणि कुणी बघतच नाही. मग ते व्हिडिओच्या कमेंटमध्ये मग ते तसंच म्हणते ते सगळे, काय तुझ्या आईबापाला तुझं भाऊ सांभाळत नाहीत का, तुझं काय कर्तव्य आहे असं तसं. आता ज्योतिताई तिथं आहे, सारखं मी सांभाळते मी सांभाळते म्हणतात, त्याच्यामुळं ते सगळं मिस्टेकच होतंय. आपण सगळे द्यायला सगळे देतात, असं अशा गोष्टी आहेत. आता काय सांगण्यासारखं पण त्यांना वाईट वाटन ज्योतिताईला. मग मला बरेच जण म्हणत होते की तिला तूच काम करायला लागली, तिला काय का हाड हाड.
हॅड.
तिला काहीतरी चालू करून दे, तर मग आपल्या बरोबर ज्योतिताईचा पण काहीतरी फायदा होईल म्हणून मी वडापाव चालू केलं होतं. पण आता नाही त्यांना वाटलं, नाही त्यांना वाटलं. आता त्यांना नको वाटल्यावर मी तर काय करणार आहे सांगा तुम्हीच. असं थोडंच आहे की ज्योतिताईकडे तर पैसे नव्हतं, पण तेवढा सगळा खेळ मी मांडला होता करत्याल म्हणून, पण नाही केलं त्यांना. मग अजून मी काय करायला पाहिजे होतं? मग म्हणलं आता जायचंच त्यांना भटीवर तर जाऊ द्या म्हणलं, आपण कशाला अडवायचंय आहे का नाही. उद्या त्यांना काय कमी पडलं तर त्या म्हणते ना मला कमी पडतंय, तुम्हाला काय घेणं देणं आहे, मग केवढ्यात पडायचं. त्यापेक्षा त्यांच्या मनानं चांगलीच गोष्ट आहे, उलट माझ्या जीवावर जास्त राहत नाही की बाबा मी जेव्हा देईल तेव्हा त्यांना खावा असं तर नाही. त्यांच्या ती कष्टानं खात्यात पेत्यात राहत्यात.
बरोबर आहे का नाही? पण ज्योतिताईमुळं मी वडापावचंही केलं. मी सुकट बोंबलाचं बंदच करत नसते. तर बऱ्याच कमेंट्स अशा आलत्या की लोक कंटेंटसाठी काय पण करतात, पण हे किती दिवस करतात बघू, ही करत नसतात. जे लोकांना वाटलं तेच झालं, बरोबर आहे का नाही? तर जाळ फुकते ह्याचं नाही, कुठे का जाळ फुकायचे? मग मगाशी आणली होती तिथनं.
काय माहित, विचार पद्धत दिला.
नेमकी भाकर टाकली आणि चुलीला धुपान लागलं. काल ज्योतिताईची लय आठवण आलती, कारण त्यांच्यामुळं तर, त्यांच्या जीवावर तर मी वडापाव चालू केलं होतं. हळूहळू ते वडापावचं ते त्यांनाच देऊन टाकणार होते मी. माझ्यासाठी नव्हतं चालू केलं, कारण माझ्यासाठी मला सुकट बोंबील आणि मी कंटिन्यू चालू ठेवणार आहे. बऱ्याच जणांना वाटतं की कंटेंटसाठी ही अशी करते, पण कंटेंटसाठी नाही करत मी. मला खरंच स्वतःचा बिझनेस करायचा, मला लय काय काय करू वाटतं, पण काय करणार, एकटीला होतच नाही. ज्योतिताईसाठी मी पुण्याला गेली, ज्योतिताईसाठी मी वडापावचंही चालू केलं, ज्योतिताईसाठी मी कुठं कुठं ज्योतिताईसाठी हिंडती, त्यांना कामासाठी, त्यांना दोन पैसे येत्याल ह्यासाठी मी ज्योतिताईसाठी पण लय करते. पण मला कसं आहे माहिती आहे का, ते त्यांना ज्योतिताईला बी कळतंय, पण बऱ्याच जणांना कळत नाही. आणि ज्यांना ज्यांना कळतंय ना त्यांना त्यांना माझं कौतुक वाटतं, आणि कुणी पण माझं कौतुक करतं म्हणून मी जास्त करते, कारण तशी वेळ कधी तर माझ्यावर पण होते. मी तर काय कमी हाल काढलं काय, पण आता उगं माझ्या जीवाचं टेन्शन कमी झालं या, त्याच्यामुळं भाकर भरपूर खाते मी. कोणत्या बी टायमाला आता स्वयंपाक करते, नाही तर पहिलं ज्योतिताई म्हणायच्या ना, वहिनी तुम्ही स्वयंपाक करत नाही, स्वयंपाक करत नाही. एक दिवस स्वयंपाक करायचा आणि एक दिवस करायचे नाही, दिवस दिवस जेवायचं नाही, असंच होतं माझ्या मागं. सोनी होती त्या टायमाला, सोनी पण दोन टायमाला स्वयंपाक करायची, पण मला खाऊच वाटायचं नाही. उगं त्यांना बरं वाटावं म्हणून, सोनीलाही बरं वाटावं म्हणून मी आपलं तेवढं.
तिला काय झालं का सारखं व्या, व्या करते?
काय झालं ग वाकायला?
मग का वकाऱ्या काढतीय? कसं मनानं होईल तसं. काय कसला येतोय वास? मग सुकाट बोंबीला आता मी तर तीच बनवलंय खायला. खाताना गोड वाटतंय का तुला?
मला तर नाहीच बाय वास.
बघ की, खात नाही तर तिला येत नाही वास, आणि जे खात आहे त्याला लयच वास येतोय. अगं पोरग कसं आलं नाही अजून?
तीच म्हणते मी. लाव का दादाच्या मम्मीला फोन, त्यांच्या इकडं असं.
नको लावू.
आता का गं पाणी सोडायला लागले ते?
ज्योतिताई पण तिकडं आनंदानं आहे आणि आपली सोनबाई पण आहे आणि इकडं मी पण आहे. त्याच्यामुळे भूक लागते मला, म्हणून मी आता उन्हात तानाची एवढी राबत बसली, माहिती आहे का तुम्हाला?
<laughs> 10 मिनिटात तुझ्या अजून एकच भाकर चालली आहे, दुसरी चालली आहे आता. मग मी लास्टची भाकर करणार हा.
तर चला आता भाकरी करून घेते मी. कावील कटाळली मोबाईल धरायला. तर हा बघा ही भाकर बनवली मी, आता ही दुसरी भाकर शेकते. आणि पुन्हा आता आपण जेवायला बसू. बघू आता कोण कोण काय काय खातंय. घेते भाकरी करून आता सरसकट सगळ्याच.
अगं मला ठेव की मम्मी.
अगं भाकरी अजून करायच्या आता काय वे, एवढ्याशा भाकरीनं काय व्हायचंय? परत अजून संध्याकाळी वेगळ्याच करत बसावं लागतंय काय? पाच सहा तर करते की.
एकदा एवढंच पीठ का मळलं होतं मग?
हम्म.
एवढं पीठ का मळलं होतं?
मग मळायला येईल की पीठ, काय करू उन्हाचं तर. हिला हो, हिच्या टीव्ही शिवाय होतच नाही. हिरोईन असल्यानेच करते.
हात लावून बघ बरं, लय गरम झालाय फोन. ती म्हणताय मोबाईल हे बंद करा, मेसेज येते.
कर पण.